अमरावती जिल्ह्यातील तिवसा तहसील कार्यालयात आज शिवाजी महाराजस्व समाधान शिबिर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय आमदार श्री राजेशभाऊ वानखेडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. शिबिराचा उद्देश ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी, दिव्यांग आणि महिलांचे महसूल विभागाशी संबंधित समस्याचे निराकरण करणे होता. कार्यक्रमात तिवसा तहसीलचे महसूल विभाग, पुरवठा विभाग, आरोग्य विभाग, रोजगार हमी योजना, महिला व बालविकास विभाग, सहकार विभाग, नगरपंचायत तिवसा तसेच अन्य संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या शिबिरात स्थानिक नागरिकांना कास्ट सर्टिफिकेट, राशन कार्ड प्रदान करण्यात आले. विशेषतः शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांना चेक वितरित करण्यात आले.
महाराजस्व समाधान महाराजस्व समाधान शिबिराचे उपस्थित जी जनता आहे त्यांनी आज महसूल परिवार विभागातील प्रलंबित कामे जी असतील त्यांनी उपलब्ध जे स्टॉल लावलेले आहेत ते स्टॉलवर आपल्या तक्रारी.
माननीय आमदार श्री राजेशभाऊ वानखेडे म्हणाले, हे शिबिर आमच्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न आहे. आम्ही त्यांच्या समस्या समजून घेऊन त्याचे निराकरण करण्यास कटिबद्ध आहोत. तिवसा तहसीलदार श्री मयूरजी कडसे यांनी देखील या उपक्रमामध्ये स्थानिक प्रशासनाची भूमिका स्पष्ट केली.
आपण त्याकडे फारसं गांभीर्याने लक्ष देत नाही आणि नंतर
या प्रकारच्या शिबिरामुळे नागरिकांना त्यांच्या हक्काची माहिती मिळते आणि प्रशासनाबरोबर संवाद साधण्याची संधी मिळते.
कोणी शिवीगाळ केली किंवा कोणी मारहाण केली तर लगेच आपण पोलीस स्टेशन,
या कार्यक्रमाने तिवसा तालुक्यातील महिला, नागरिक, दिव्यांग यांच्या सकारात्मकता आणली आहे.
त्याच्या कंप्लेंट, आमदाराच्या विषयी कंप्लेंट,
या कार्यक्रमामुळे या समुदायांची गरज लक्षात घेऊन शासनाने आणखी उपक्रम राबवण्याची अपेक्षा आहे.
आमच्या कितीही कंप्लेंट झाल्या तरी आम्हाला फरक पडणार नाही, कारण की आतापर्यंत भरपूर आमच्या अंगावर आहे.
अशा उपक्रमामुळे स्थानिक समाजातील सर्व घटकांना एकत्र आणणे आणि त्यांच्या समस्याचे निराकरण करणे अधिक सुलभ होते, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले.
शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी, सर्वसामान्य माणसांना न्याय मिळवून देण्यासाठी जे जे करावं लागेल ते सर्व आम्ही करणार आहोत. कारण की आमदार झालं म्हणजे की शिंग फुटले नाही आहे.
समारोपात शिबिराने तिवसा तहसीलच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिले असून भविष्यकाळात देखील अशा उपक्रमाची आवश्यकता असल्याचे स्पष्ट झाले.
सर्वसामान्य जनतेचे कामं झाले पाहिजे. सर्वसामान्य जनता ज्या कोणत्या ऑफिसवर, तहसील कार्यालयात जाऊ,
जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
विद्युत कार्यालयात जाऊ, पुरवठा कार्यालयात जाऊ, रोजगार हमीच्या कार्यालयात जाऊ, कुठे जिथे सुद्धा गेली त्याचं जी कंप्लेंट तो करतो त्याचं समाधान झालं पाहिजे, त्याला योग्य उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. मागच्या वेळी सुद्धा मी सांगितलं होतं, अमरावती तहसीलला त्याचा फार मोठा बाऊ करण्यात आला, पण त्याला काही फरक पडत नाही. दोन चार दिवस कोणी संपावर गेला का काही फरक पडत नाही. परंतु माझी सर्वांना विनंती आहे की आपल्याला जे काम दिलेलं आहे, आपलं जे कर्तव्य आहे ते आपण केलं पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेला न्याय दिला पाहिजे. कारण सर्वसामान्य जनतेचं काम कलेक्टरकडे नाही, एस डी ओकडे सुद्धा नाही. एखादं काम शेतीचं एस डी ओकडे असते, परंतु गटविकास अधिकारी म्हणजे तुमचं बी डी ओ आणि तहसीलदार, विद्युत कार्यालय, कृषी कार्यालय याच्यापेक्षा जास्त कार्यालयाशी शेतकऱ्याचा डायरेक्ट संबंध येत नाही. परंतु तिथून फार मोठ्या प्रमाणावर कंप्लेंट येतात, उत्तरं देत नाही. हे काही आपल्या पुढच्या काळासाठी बरोबर राहणार नाही. कारण शासना शासन म्हणते की हे अभियान शासन कशासाठी राबवायला सांगते की त्या नागरिकाची, त्या शेतकऱ्याची जी काही समस्या आहे त्या समस्येचं निवारण झालं पाहिजे. विशेषतः मी सांगितलं की विमा कंपनी विमा कंपनी तुमचं कार्यालय जर सोमवारपासून, आज सोमवार आहे, उद्यापासून जर उघडं नसलं तर मी ते जाळून टाकल स्वतः, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. कारण सगळ्यात मोठा का प्रॉब्लेम हा विमा कंपनीचा आहे. शेतकऱ्यांनी विमा काढल्यानंतर बाकीचे पैसे सरकारने भरल्यानंतर तुम्ही त्यांना पैसे देत नाही, ऑनलाईन झालं नाही ते बाकीचं काही तुमचं ऐकलं जाणार नाही. तुमची जबाबदारी आहे करून घेण्याची. शेतकऱ्याला जर सगळं समजलं असतं तर कशाला लागलं असतं? तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट देतात कशासाठी गव्हर्नमेंट? म्हणून या विमा कंपनीला कंपनीचे जे कोणी कर्मचारी इथं आहेत त्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर पोलीस स्टेशन, कोण आहे पोलीस स्टेशनचं? कोणीच नाही आहे. फोन लावा त्याला, पोलीस स्टेशनवाल्याला.
आताच तर होतो.
जर पोलीस स्टेशनमध्ये एखादा माणूस गेला तर त्याची साधी कंप्लेंट सुद्धा हे लोक घेत नाही. त्यांचे ते बीट जमदार जे आहेत, हे दलाल, सर्व बीट जमदार हे दलालीच्या रूपात काम करतात आणि या पोलीसवाल्यांना समज देणं हे फार गरजेचं आहे. काल परवा एक ऍक्सिडेंट झाला आडसपर्यंतचा, पोलिसांची व्हॅन ओव्हरटेक करताना त्याला उडून गेली आणि ते म्हणतात, त्यांनी दाखवला आता दुसरा व्हिडिओ आहे की हे असं नाही असं आहे.
येतो काय?
किती दिवस लपवतील? पायली भरली म्हणजे खाली सांडतच असते. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आपल्या डिपार्टमेंटमध्ये, आपल्या विभागामध्ये येत असलेला कर्मचारी, सर्वसामान्य नागरिक, त्याच्या उद्रेकाची वाट पाहू नका. कारण तुम्हाला असं वाटतं तुम्हाला नोकरी, तुम्ही नोकर आहात, मी नोकर आहोत, पगार घेतो आपण सर्व लोक, आणि त्या जनतेचे नोकर आपण आहोत. त्यांचं काम आपण केलं पाहिजे. ज्या ज्या शासनाच्या योजना आहे त्या शासनाच्या योजनांचा सर्व लाभ त्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचला पाहिजे असं शासनाचं उद्देश आहे.
यापुढे आपण सर्व कर्मचारी, पदाधिकारी आणि थोडं पदाधिकाऱ्यांनी पण ध्यान ठेव- लक्षात ठेवलं पाहिजे, कारण का आपण एकदा जात नाही, एकदा गेलो कागद टाकून दिला नंतर आपण त्यांना विचारत नाही. आपण त्यांना नेहमी जा विचारला पाहिजे. त्याचबरोबर इथे गावातील सर्व सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिक आहेत. माझी त्या सर्व लोकांना विनंती आहे की संजय गांधी निराधार योजना या म्हातारे लोक त्या योजनांमध्ये आहे, त्या योजनाचे अजूनही काही ऑनलाईन झालेले नाही आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्या गावातील जे कोणी वृद्ध आहेत, जे सुटलेले आहेत, ज्यांची ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आहे, त्या सर्वांची ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करून त्यांना लाभ कसा लवकरात लवकर मिळेल यासाठी आपण सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. कारण आपण जर म्हणतो का आम्ही सामाजिक काम करतो, आम्ही गावातलं काम करतो, गावच्या लोकांसाठी काम करतो, तर ही आपली सुद्धा जबाबदारी आहे की आपण त्यांच्याकडे जाऊन त्यांचं ते जे काही ऑनलाईन, कारण का ऑनलाईन ते जोपर्यंत करणार नाही, बँकेशी त्यांना जोडणार नाही, तोपर्यंत त्यांना लाभ मिळणार नाही. आणि सरकार.